Shaktipeeth Mahamarg संघर्ष समितीकडून आज आझाद मैदान येथे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे आणि या आंदोलनामध्ये तब्बल बारा जिल्ह्यातील शेतकरी मंडळी आहेत ते इथे आंदोलनासाठी आलेले आहेत.
ज्यांनी आता आहार घेतलेला आहे त्यांनी आता जागेवर पटकन बसायचं आहे.
त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातून इथे काही महिला देखील आंदोलनासाठी आलेल्या आहेत.
सर्वांनी
त्या महिलांकडून देखील आपण जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आणि त्या आंदोलनामध्ये देखील सहभागी झालेले आहेत, तर त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत.
जिथे मगाशी बसला होता तुम्ही थोड्या वेळापूर्वी, तिथेच आता जाऊन बसायचं सर्वांनी. जे मंडपापासून बाहेर फिरतायत त्यांनी मंडपामध्ये यायचं. इथे
ताई, आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहात, नेमकं म्हणणं काय आहे, नेमकी प्रमुख अशी मागणी काय आहे?
पाणी ज्यांना कमी पडलंय तिथे पाण्याचा टँकर आहे.
आमची मागणी आहे <clears throat> shaktipeeth महामार्ग रद्द झाला पाहिजे. shaktipeeth महामार्ग रद्द झाला पाहिजे, त्याच्यासाठी आमची मागणी आहे. आमची लाडक्या भावाला एवढीच विनंती आहे की घरदार मुलं बाळ आमची उद्ध्वस्त होऊ नयेत, एवढीच आमची मागणी आहे. पंधराशे रुपये आम्हासनी देऊन आमची जमीन सगळी घशात घालून घेणार आहेत. त्यांचा मूळ मुद्दा काय आहे त्याने अजून काय सांगितलं नाही. आम्ही इथं आझाद मैदानावर आलोय की एवढंच मागायसाठी की भावाला की तुमची मागणी जी आहे शेतीसाठी ती तुम्ही रद्द करावी आणि तुम्ही पंधराशे रुपये जी देतायसा ती तुम्ही किती दिवस खातायसा ही आम्हासनी तुम्ही माहिती द्यावी. महिलांसाठी तुम्हाला किती दिवस ती पंधराशे रुपये पुरत्यात आणि ती महिलांसाठी मुलाबाळासाठी पंधराशे रुपये पुरत्यात का? आणि विधवा ज्या बायका आहेत त्या विधवा बायकांचे चार पाच महिने झाले पेन्शन दिली नाही. मग लाडक्या बहिणी आहेत का नाही? त्या विधवा जे आहेत त्या लाडक्या बहिणी आहेत का नाहीत ते आम्हासनी एकनाथ शिंदे साहेबांनी विचारायचं आहे.
शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी तुम्ही इकडे आलेले आहात, काय सांगा?
आमची घरं बी राहती आता ह्याच्यात जायला नको असं आमची एवढीच अपेक्षा आहे.
आम्ही गायरानात राहिले, आमचं काय गायरानात राहिले, आमचं ते घर घर तर आम्हाला ते त्यांची शेती राहिले तर आमचं बी घर साहेबांनी बी सांगणं आहे आम्हाला घर बी जागा नोंद करून द्यावं.
करून घरं बांधलेली आहेत, त्यामुळं
आम्ही तीस वर्ष तीस पस्तीस वर्ष झालं राहिले.
एवढं जरा जर वाटत असेल
मोलमजुरी करून घरं बांधलेली आहेत. आमची मुलं बाळ सगळी बेघर होणार ना.
आज मी चप्पल होत आताच तुकडे टाणून बांधले आम्ही.
अगदीच, मग तुम्ही मुख्यमंत्र्यांकडे मागणी करताय की हा महामार्ग जो आहे
के त्यांनाच के ते आता त्यांचा रस्ता हे राहिलं शक्तिपीठ तर आम्हाला मिळणार.
ह्यो श- ह्यो शक्तिपीठ झाला रस्ता तरच देवाला जाणार आहेत काय माणसं?
त्यांच्या ह्याच्यातच आहे.
ह्याच्या अगोदर कधी देवाला गेलीत का नाही? तुळजापूरला गेली नाहीत का?
सर्वांनी मंडपमध्ये बसायचं आहे.
बाळूमामाला गेली नाहीत का? आदमापूरला गेली नाहीत का? पंढरपूरला गेली नाहीत? कोण बिन जाता राहिले काय? आम्ही उपोषण बसले का त्यांच्यापाशी ह्यो रस्ता होऊन दे म्हणून? मग आमच्या घरादारावर नांगर फिरवून ह्यो रस्ता आम्हाला कशाला पाहिजे?
शाहीर.
आमची मुलं बाया कशाला? मग भण कशाला म्हणतासा? थोडी जर तुम्हाला जाण असली त्या भणीची तर तुम्ही रद्द करशीला.
तुम्ही ही जी मागणी करत आहात तरी देखील तुमच्याकडे सरकार लक्ष देत नाहीये, काय म्हणणं आहे तुम्हाला तुमचं सरकारकडे?
सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावं एव इतकीच मागणी आहे एकनाथ शिंदेच्या साहेबांच्याकडे की या बहिणींना, लाडक्या बहिणींचा संसार उद्ध्वस्त करून त्यावरून त्यांनी Mahamarg नेला नसला पाहिजे.
बुलडोजर फिरवणार आहे.
आमचा आजपर्यंत काडी काडी जमवून घरटं जे उभा केलेला आहे त्याच्यावरती त्यांनी नांगर फिरवणे इतकीच आमची मागणी. यापुढे
राज्यात ट्रिपल इंजिनचं सरकार आहे, तरी देखील लाडक्या बहिणींची जी मागणी आहे ते देखील सरकारकडून ऐकण्यात येत नाहीये. आता देखील आता तरी तुम्ही जी मागणी केलेली आहात ते सरकारपर्यंत पोहोचेल का आणि सरकार ऐकेल का? तुमचं म्हणणं काय वाटतंय तुम्हाला?
सरकार जर भणीचा भाव असला तर ऐकल, नाही भाव नसला त्याला भणीची लाजच नसली तर तो ऐकणार नाही.
ऐकावं लागेल, ऐकेल.
भणीसनी जर द्यायचं तर पंधराशे रुपये भीक मागल्यावर आणि कशाला द्यायचं? भणीसनी दोन दोन एकर शेती द्यायची, मुलं बाळ घेऊन तुम्ही राबून खावा म्हणून सांगायचं.
मुलांचं शिक्षण
भणीचा भाव म्हणून कशाला मिरवायचं?
पुढचं पाऊल काय असेल तुमचं? जर सरकारने तुमची मागणी नाही ऐकली तर पुढचं पाऊल काय असेल?
तीव्र आंदोलन करणार, आत्महत्या सुद्धा करू शकतोय आम्ही.
आम्ही मुंबईत आलोय, आम्ही दिल्लीला पण जाऊ शकतोय आंदोलनसाठी. आम्ही तिथं पण मोर्चा काढू शकतोय.
त्यांच्या घरावर सुद्धा आम्ही जाऊ शकतोय,
आम्ही आता शांत बसणार नाही.
जाऊ शकते, जाऊ शकते.
त्यांच्या घरावर सुद्धा आम्ही जाऊ शकतोय. महिला काय करते ती सरकारला सुद्धा माहित आहे आणि माणसासनी सगळ्या माहित आहे.
त्यांना कळायला पाहिजे, जनतेला माहिती आहे एक स्त्री काय करू शकते.
जनतेसाठी एक स्त्री काय करत्या ते सगळ्यासनी माहिती आहे.
आमचा संसार उद्ध्वस्त होत नाही.
आम्ही आमचा संसार उद्ध्वस्त होताना आमचा संसार एकदम गरीब परिस्थितीचा आहे, तो जर उद्ध्वस्त करायला सरकार असू दे नाही तर सरकारचा बा असू दे नाही कोणी असू दे, त्याला फाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
स्त्री कधीच मागं पडू शकत नाही, म्हणून कोणी आम्ही मागं हटणार नाही,
त्यांचा निषेध करतो.
त्याला
आम्ही त्याचा निषेध करतो.
आम्ही त्यांचा निषेध करतो.
फाडल्याशिवाय राहणार.
आम्ही त्यांना निवडून देऊ पी शकतोय आणि त्यांना पाडू पी शकतोय.
आम्ही सरकार.
हा,
आता.
त्यांनी भन भन म्हणून आमच्याकडनं जे मत घेतलं का नाही, त्या भणीच वाट लावायसाठी तिने मत घेतलं.
सरकार जे
वाट लावायसाठी परपंचाची तिने मत आमच्याकडनं घेतलं. मत घेऊपर्यंत तिने सांगितलं की रस्ता हे रद्द करतो आणि निवडून आल्यावर खुर्ची मिळाल्यावर भणीच्या संसारावर नांगर फिरवायला लागलेत का नाही, तर त्यांचा त्यांनी विचार करावा. हा.
आता हे shaktipeeth राहिलं तरच आम्हाला मिळणार का, तर तिथंच आम्ही राहिले, त्याशिवाय कसं मिळेल?
नक्कीच आपण पाहिलेलं आहे, या ज्या महिला कोल्हापूर जिल्ह्यातून आलेल्या आहेत त्यांची एकच मागणी आहे की shaktipeeth जो महामार्ग आहे तो व्हायला नकोय. त्याचप्रमाणे ज्या लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींचं हे म्हणणं आहे की shaktipeeth महामार्ग व्हायला नको आणि लाडक्या बहिणींचं म्हणणं हे ऐकून घ्यायला हवंय सरकारने, असं देखील त्यांचं कळकळीची विनंती या महिलांकडून सरकारला करण्यात आलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट उमेश गोविलकरसह स्नेहा जाधव, news eighteen lokmat, Mumbai.